नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे MARATHI GRAPHICS YouTube चॅनलवर. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण जेवढं काही व्हिडिओ घेऊन येतो तुमच्यासाठी ते एकदम फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्हाला शिकवत असतो. मित्रांनो, तुम्ही डिझाईन बघत असाल, एकदम प्रोफेशनल डिझाईन आजची. आणि मी डिझाईन फक्त आपण 10 मिनिटांमध्ये बनवली होती. कशी बनवली होती ते एकदम डिटेलमध्ये सांगणार आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आता सर्वात पहिले आपण काय करू, डिझाईनचं जे पेज आहे ते क्रिएट करून घेऊ. त्यासाठी मी जातो इथं फाईलवरती, न्यूवरती. इथून आपण सोशल मीडिया पोस्ट बनवणार आहे. त्याच्यामध्ये आपण त्याची साईज जे आहे ते स्क्वेअरमध्ये ठेवणार आहे. त्याचे विड्थ मी 6 ठेवलेले आहे, हाईट मी 6 केलेले आहे, रेझोल्युशन 300. पेज क्रिएट करून घेतो. आपला पेज जे आहे ते क्रिएट झालं. आता सर्वात पहिले काय करू बघा, मी इथं आपण जेवढं काही मटेरियल आहे डायरेक्ट डिझाईनवरती तिकडे ड्रॉप करणार आहे. त्याच्या पहिले मी सांगतो तुम्हाला, आपण जे काही PSD आपण जे डिझाईन बघते त्याची जे PSD file आहे ते डायरेक्ट आपल्या ॲपवरती भेटणार आहे. म्हणजे आपण कोणत्या गुगल ड्राईव्ह, कोणत्या मेलचा यूज करायचा आहे मित्रांनो, आपण सर्व काही जे मटेरियल आहे आपल्या डायरेक्ट ॲपवरती देतो. आपले स्वतःचे ॲप आहे MARATHI GRAPHICS नावाची, त्याची खाली बी लिंक दिलेली आहे. ते ॲप डाउनलोड करून जेवढे काही आपले यूट्यूबचे व्हिडिओ आहेत त्याचे सर्व PSD file तुम्हाला त्याच्यामध्ये अवेलेबल होऊन जातील. पण तुमच्यासाठी आपण एक त्याच्यामध्ये PSD pack बनवलेला आहे बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय मटेरियल भेटणार ते सांगतो. त्यामध्ये तुम्हाला 350 प्लस लग्नपत्रिका भेटणार आहे. लग्नपत्रिकाचा डेमो बघा मित्रांनो, एकदम ट्रेंडिंग आणि प्रोफेशनल पत्रिका असणार आहे. या सगळ्या काही ओपन फाईल आहेत, तुम्ही त्याच्यात चेंजेस करून त्या सेल करू शकता. म्हणजे आता जे मी जे डिझाईन बघितली तुम्ही ती बी मी अशी 10 मिनिटांमध्ये रेडी केली होती. तशी तुम्ही अशा प्रकारे तुम्हाला जर काही पत्रिकाचे कामं आले तुम्ही ते 10 मिनिटांमध्ये रेडी करून ते सेल करू शकता. खूप सारा मटेरियल आहे मित्रांनो, 350 प्लस लग्नपत्रिका. त्याच्यामध्ये अजून जे जे मटेरियल तुम्हाला सांगतो, त्यानंतर बर्थडे पोस्टर, होल्डिंग पोस्टर, उत्सवाचे पोस्टर, सोशल मीडिया डिझाईन आणि आपले जेवढे काही यूट्यूबचे व्हिडिओ होतात, म्हणजे आपण प्रत्येक फेस्टिवलच्या 3 किंवा 4 डिझाईन घेत असतो, त्याचे जे काही व्हिडिओ होतात ते सगळे याच्यामध्ये ॲड होत राहणार. मित्रांनो, सध्या याची प्राईस फक्त 499 आहे. याच्यानंतर काही दिवसांनी त्याची प्राईस वाढू शकतं, त्याच्यामुळे हा पॅक तुम्ही लगेच बाय करून घ्या. तो तुमच्या खूप कामाचा असणार आहे, तुमच्याला डिझाईनमध्ये खूप हेल्प करेल. तर चला बघू डिझाईन. तर सर्वात पहिले आपण पेज क्रिएट केलं. आता काहीच नाही मित्रांनो, आपण फक्त याच्यामध्ये एक बॅकग्राऊंड यूज केलं होतं. मी तिकडे याला ड्रॅग अँड ड्रॉप करून घेतो, जे की मी पहिल्या बी डिझाईनमध्ये ते यूज केलेलं आहे तेच आपण याच्यामध्ये यूज केलं. काय आपण कमी टायमामध्ये डिझाईन देणं होतं, म्हणजे थोडंफार चेंजेस करून आपण लगेच डिझाईन दिलेली आहे. ओके, आता चला याच्यात झालं. आता याला काय करतो मी, इथून लॉक करून घेतो, म्हणजे काय होणार आहे, परत परत हलणार आहे. त्यानंतर आपण काय जे काय आपले इमेज आहे त्याला मी इथे ड्रॅग अँड ड्रॉप करून घेतो. आता आपण काय करू बघा, आता ही इमेज आहे. ओके, आता इमेजचं आपण जेवढा काही टेक्स्ट घेतो त्याला हायलाईट करायसाठी काय करतात, आता सोशल मीडियात तुम्ही बघितलं असेल अशा पट्टीचा यूज करतात. ओके, आता कसा करायचा ते मी सांगतो. इथे क्लिक करतो, आपण काय करू, ते एक पट्टी ड्रॉ करून घेऊ. बघा इथे जातो मी, इथे क्लिक करू, इथे राईट क्लिक करतो आणि इथे रेक्टँगल टूल घेतो आणि अशी एक पट्टी मारू आपण अशी.
त्याच्यामध्ये जे नाव घेऊ सर्व काही गोष्टी येतील. बघा आता हे झालं. आता याच्यामध्ये आपण कलर फिल करू. इथं फिलचं ऑप्शन दिसत असेल, इथं जातो मी. इथून काय करतो मी, इथं रेड कलर घेतो बघा इथं असा, त्याचा स्ट्रोक जे आहे त्याला ऑफ करून घेऊ. ओके, आता आपण याला मी करतो क्लिक. आता आपण याला काय करू, तर खाली घेतो मी असं या लेअरच्या खाली, आणि याला थोडं खाली घेतो आणि इथं लॉक करून टाकू, म्हणजे आपण ते परत परत त्याला वर्क करायचं नाही आपल्याला त्याच्यावरती. आणि इथं असं मी लॉक करून देतो त्याला. माझं ते झालं. त्यानंतर काय केलं बघा, आता हे एकदम परफेक्ट दिसत नाही आहे, आपल्याला या लाईनला काहीतरी इफेक्ट द्यावा लागणार. आता आपण बऱ्याच प्रकारे फोटोशॉपमध्ये बी इफेक्ट देऊ शकतो, पण आपण काय गुगलला अशा प्रकारे बघा एक लाईन घेतली होती PNG. आता त्याला आपण इथं असं ॲड करून घेतो मी. बघा थोडं खाली घेतो मी याला, इथं क्लिक करू, म्हणजे काय होणार आपली डिझाईन ती डिझाईन सेम दिसणार. इथं याला करतो मी लॉक. बघा याला आता खालच्या लेअरवरती इथं टाकू, म्हणजे काय होईल ते बॅकग्राऊंडला जाईल. ओके, बघा आता त्याला थोडा इफेक्ट आला म्हणजे ते एकदम ओके दिसते. आता राहिले जे आपली गणपती बाप्पाची मूर्ती आहे तिला घेतो मी. मित्रांनो ही PNG बी नाही आहे, तुम्हाला दाखवतो बघा मी. ही जे आपण इमेज ॲड केलेली आहे याच्यामध्ये ही एक JPG आहे, तुम्हाला दाखवतो बघा. आपण JPGचा यूज केला मित्रांनो, असं का नाही तुम्ही PNGच, पण तुम्ही यूज काय कसं करता बघा. आता ही फक्त याला थोडंफार मास्किंग केलं, मास्किंग बी डिलीट करून दाखवतो मित्रांनो. हे तुम्ही बघू शकता JPG use केला आपण, याचं बॅकग्राऊंड पण रिमूव्ह नाही केलं, गुगलला आपण घेतली होती, पण यूज कसा करतो तुमच्यावर डिपेंड आहे. आता याला काय करतो मी, तो लॉक करून घेतो म्हणजे हलणार नाही परत. आता राहिला आपला टेक्स्ट. आता टेक्स्ट मी ते ड्रॅग अँड ड्रॉप करून घेतो. टेक्स्टमध्ये आपण इन्फिनिटी फॉन्ट यूज केलेला आहे मित्रांनो, आणि आपला जो PSD pack आहे, आता इन्फिनिटी फॉन्ट तुम्हाला माहिती असेल, आपल्याकडे सर्व प्रकारचे फॉन्ट आहे. तुम्हाला फॉन्टचे एकदा लिस्ट दाखवतो, कमीत कमी 15,000 फॉन्ट आहे मित्रांनो पूर्ण. सर्व काही आपले जेवढे काही फॉन्ट आहेत जे कन्वर्ट होतात सगळे AMHचे फॉन्ट, वर्षी लिपी फॉन्ट, सर्व काय आपल्या जो पॅक PSD pack बनवलं आहे त्याच्यामध्ये अवेलेबल असणार आहे. याची प्राईस सध्या फक्त 499 मित्रांनो, त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व काही अवेलेबल होऊन जाईल. याच्यामध्ये तुम्हाला कन्वर्टर बी भेटणार आहे जे की ऑफलाईनमध्ये चालेल, नेटचं काही वगैरे गरज नसणार. आणि तुम्हाला माहिती असेल श्रीलिपी फॉन्ट यूज करताना खूप प्रॉब्लेम येतात, ते बरोबर वर्क करत नाही, असे याच्यामध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही. कॅलिग्राफी सर्व काही याच्यामध्ये अवेलेबल मित्रांनो, त्यामुळे हा पॅक तुम्ही नक्की बाय करा. बघा आता टेक्स्ट बघा, आता टेक्स्टला आपण काय काय इफेक्ट दिला ते बघू. सर्वात पहिले थोडं खाली घेतो याला. बघा आपण हा इन्फिनिटी फॉन्ट आहे, तुम्हाला इन्फिनिटी फॉन्ट माहिती असेल की हा इन्फिनिटी फॉन्ट जो आहे असा टाईप करावा लागतो. ओके, बघू शकता याच्यामध्ये आपण इन्फिनिटी फॉन्ट यूज केला होता, आपण काय काय मटेरियल याच्यामध्ये काय काय इफेक्ट दिला ते बघा याच्यामध्ये. तर मी आता स्ट्रोकवरती स्ट्रोकची सेटिंग बघा, असा स्ट्रोक ठेवलेला आहे आपण त्याच्यामध्ये आणि त्याला बिविल दिला आहे. बिविल असा दिलेला नाही मित्रांनो की बिविलनं आपण त्याच्यामध्ये एक व्हाईट इफेक्ट क्रिएट केलेला आहे. बघा तुम्ही बघू शकता इथं हायलाईट मॉडेल्सवरती, त्यानंतर शॅडो मॉडेलवरती आपण काय केलेलं आहे व्हाईट व्हाईट, म्हणजे काय होणार हायलाईट जेवढं आहे ते व्हाईटमध्ये जाणार, शॅडो बी व्हाईटमध्ये जाणार, पण कलर जो आहे आपला ब्ल्यू राहणार. मग त्यानं काय आलं एक इफेक्ट क्रिएट झाला. याचा बी स्क्रीनशॉट काढून घ्या, तुमच्या खूप कामाचा असणार आहे. आणि त्याला नॉर्मली हायलाईट करण्यासाठी आपण त्याला शॅडो दिलेला आहे, त्याचा बी स्क्रीनशॉट काढून घ्या, तुम्ही तुमच्या डिझाईनमध्ये यूज करू शकता. मी याला करतो ऑफ.
अशा प्रकारे आपला टेक्स्ट. आता आपल्या डिझाईनमध्ये जे मेन काम होतं ते ऑलमोस्ट झालेलं आहे. आता याच्यामध्ये काय करायचं, आपल्याला जो खाली खाली पेज दिसतोय त्याला कव्हर करायचं आहे आणि त्याला एक इफेक्ट क्रिएट करायचा आहे. तर बघा आता सर्वात पहिले मी काय करतो, आपलं हे निमित्त वगैरे याला बी ड्रॅग अँड ड्रॉप करून घेतो. याला बी आपण एकदम बेसिक फॉन्ट यूज केलेला आहे, जो की मराठी फॉन्ट सर्व डिझायनर यूज करतात, एकदम बेसिक फॉन्ट आहे. बघा याच्यामध्ये आपण जे निमित्त सर्वांना नाव आहे त्याला आपण कोणता फॉन्ट यूज केलेला आहे बघा, इथं हिंड फॉन्ट यूज केलेला आहे आणि त्याच्या खालीच आपण त्याला हिंड बोल्ड केलेलं आहे. काहीच नाही, फक्त एका फॉन्टमध्ये त्याला आपण एकदम प्रोफेशनल बनवलेलं आहे. जास्त काही फॉन्ट यूज करायचे नाही मित्रांनो, नॉर्मल फॉन्ट बी यूज करून तुम्ही प्रोफेशनल डिझाईन बनवू शकता. एवढं झालं. आता आपण काय करू, इफेक्ट क्रिएट करू. इफेक्ट क्रिएट करण्यासाठी बघा आपण अशी एक PNG घेतली होती. आता ही कशी घेतली, गुगलवरूनच घेतली होती. JPG होती, त्याचा बॅकग्राऊंड रिमूव्ह करून घेतला आपण. मी इथे याला डिलीट करतो. बघा ते अशा प्रकारे. आता काय आहे, ही पूर्ण आहे अशी. ओके, आता ही किती यूज करायचा आणि केवढं तुम्हाला याच्यातला म्हणजे याच्यातला किती भाग यूज करायचा हे तुमच्यावर डिपेंड राहणार. आता आपण काय करू शकतो, आता मला समजा या कॉर्नरला फक्त एवढंच दाखवणं आहे, मी इथं क्लिक करतो. त्याच्यानंतर काय करतो मी, बघा त्या लेअर क्लिक पाहिजे, त्याच्यानंतर मी अल्ट दाबून धरतो आणि इथं मास्किंगवरती क्लिक करतो. गायब झालं, काहीच नाही मित्रांनो. इथं जायचं बरसवरती, बरसची साईज सेटिंग जे आहे मी इथून चेंज करून घेतो. इथं क्लिक करतो आणि हा नॉर्मल डबल, इथं डबल क्लिक केलं त्याची सेटिंग जे आहे बाय डिफॉल्ट सेटिंग येऊन जातं. त्याला बंद करू, स्क्वेअर ब्रॅकेटची साईज वाढवतो. तर काहीच नाही, इथं आपण त्याला अप्लाय करू. तिथं असं क्लिक करतो मी, बस ओके. तुम्हाला जेवढं लागतं परत लागतं परत क्लिक करू. ऑपेसिटी तुमच्याकडून तुम्ही ठेवू शकता. थोडं इकडे वाटतंय की हा ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही तिथे ते त्याचा यूज करू शकता. आता मी त्यामुळे त्याला आल दाबून कॉपी करून घेतो. कॉपी झाली, परत जी आपली मास्किंग केलेली आहे मी डिलीट करतो. आता तुम्ही बघा तुम्हाला कोणता भाग लागतं. आता मला वाटतं की समजा की नॉर्मल ते इथं दिसायला पाहिजे असं, अशा प्रकारे तुम्ही त्याला ठेवू शकता. जास्त वाटतंय बघा, आता असं ठेवणार आहे, जे वरचे दिसतंय तेवढंच ठेवणार मी त्याला. तर क्लिक करू, याला करतो आल दाबून मास्किंग, इथं जातो मी ब्रश टूल आणि तसं अप्लाय करतो. ओके, बघा आता अशा प्रकारे तुम्ही ते डायरेक्ट अप्लाय करू शकता. बघा तो एक थोडंफार इफेक्ट झाला. आता इथला जेवढा फेस राहिला तिथं आपण काय करू, एका टेक्स्टनं म्हणजे कव्हर करू, आपण ज्याला टॅगलाईन म्हणतो त्याला असं क्लिक करू, आपण ड्रॅग ड्रॉप करून घेतो मी इकडं आणि तसं ठेवतो. ओके, बघा आता आपला जेवढा काही फेस होता तो कव्हर झाला. आता आपण ही डिझाईन जी ही पॉलिटिशियनची डिझाईन होती आणि मला टायमावर वर्क आलं, त्याच्यावर जास्त आपण काय केलं नाही, आपल्या मागच्या डिझाईनमध्ये चेंजेस करून हे आपण दिलेले आहे. त्याच्यामध्ये शिवसेनाचे कार्यकर्ते येते, त्याचं आपण जो लोगो वगैरे तो आपण तिकडे ड्रॅग अँड ड्रॉप करून घेतो. त्याच्यामध्ये बी काय केलं ते सांगतो. काहीच नाही, आपण याच्यामध्ये एक रेक्टँगल म्हणजे हा पेज बी कव्हर झाला आणि डिझाईन बी एकदम ओके दिसते आणि ते लोगोची बी जागा वरती आली, बरोबर एकदम परफेक्ट झालं. आपल्याला क्लिपिंग मास्क केलं होतं, त्याला अनक्लिपिंग मास्क करून घेतो मी इथून. बघा असा पूर्ण लोगो होता तो, आपण काय केलं रेक्टँगलना असं, आता रेक्टँगल घेतो, याला करतो मी ऑफ, रेक्टँगल टूलना असा ड्रॉ करून घेतला एक, ठीक आहे, सेप.
त्याच्यानंतर त्याला white colour, white black background, आपलं ब्लॅक बॉर्डर आणि असं त्याचं मी त्याला असं अलाइनमेंट करून घेतो. काहीच नाही, याला इथं वरती घ्यायचं, त्या लेअरच्या वरही कंट्रोल जी करायचं, क्लिपिंग मास्क करायचं. बघा आता क्लिपिंग मास्क झालं. तुम्ही डायरेक्ट बी करू शकता जर तुम्हाला शॉर्टकट माहिती नसेल. बघा कंट्रोल झेड इथं क्लिक करायचं, क्रिएट क्लिपिंग मास्क करायचं. बघा ते क्लिपिंग मास्क झालं, असं त्याला अलाइनमेंट करून घेऊ. ओके, बघा आता आपला जो फेस आहे तो पण कव्हर झाला. याच्यामध्ये आपण अजून काही गोष्टी ॲड करू शकलो असतो, पण आपल्याला डिझाईन कमी टायमामध्ये 10 मिनिटामध्ये डिझाईन रेडी केली तुम्ही, त्याच्यामुळे आपण जेवढ्या काही गोष्टी त्यामध्ये यूज केल्या त्या तुम्हाला सांगतो. म्हणजे काय होणार की तुम्हाला असं वाटणार की डिझाईन अलग बनवले आपण. बघा आता एवढं झालं. आता जे राहिले आपले मेन कार्यकर्ते, त्यांचं जे नाव डेटा म्हणजे त्याचं सर्व काय जे आहे ते डिटेल्स ते आपण डायरेक्ट ड्रॅग अँड ड्रॉप करून घेऊ. बघा याच्यामध्ये आपण बी एकदम बेसिक फॉन्ट यूज केलेलं आहे, याला काही आपण कोणता कॅलिग्राफी वगैरे फॉन्ट दिलेला नाही आहे. नॉर्मल फॉन्टमध्ये आपण सगळे काही डिझाईन बनवलेले आहे. ओके, बघा आता आपण काय केलं, त्याचं नाव मोठं ठेवलं आणि ज्याचं जे म्हणजे पद वगैरे आहे ज्याला छोटं केलं, म्हणजे एकदम परफेक्ट दिसते. आणि एक त्यामध्ये शुभेच्छुक नाव राहिलं, ते बी त्याच फॉन्टमध्ये आहे, फक्त त्याची साईज कमी आणि कलर चेंज केलेला आहे आपण, दुसरं काहीच केलं नाही आहे. तो बी एकदम ओके दिसतोय. आणि आता बघा आता एवढं झालं. याच्यामध्ये काय झालं बघा, हा पेज कवर झाला, पण आता तिथे थोडा पेज दिसते, त्यासाठी आपण काय केलं, परत एक लोगो घेतला होता, त्याला मी असं ड्रॅग अँड ड्रॉप करून घेतो असं. बघा आता आपली डिझाईन झाले मित्रांनो, फक्त 10 मिनिटामध्ये आपण ही डिझाईन रेडी केली आहे. मित्रांनो आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो याची जी काही PSD file आहे ती डायरेक्ट आपल्या ॲपवरती भेटेल, त्याला पासवर्ड वगैरे नाही आहे मित्रांनो, तुम्ही डायरेक्ट जाऊन डाउनलोड करू शकता आणि तिथं यूज करू शकता. याच्या डिझाईनच्याबद्दल तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही मला कधी बी मेसेज करा, खाली मेसेज करा, इथं नंबर दिसत असेल तुम्हाला वरती, तिथं त्या नंबरवरती मला कॉल करा, मी तुम्हाला रिप्लाय करेल. वाटलंच तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करू शकता. मित्रांनो या डिझाईनबद्दल तुमचे काही डाऊट असतील तर नक्की मला कळवा आणि तुमच्या काही डिझाईन असतील तर मला त्या सजेस्ट करा, मी त्याच्यावरती व्हिडिओ घेऊन येईल. मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.